बजरंग बाप्पाचे खासदार आहेत आत्ताचे, यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माझा बीडच्या रेल्वेशी कसलाही संबंध नाही. तर याच्यामध्ये हे बजरंग बाप्पा जे आहेत यांचा हे रेल्वेमध्ये कसलाही संबंध नाही.
तर शेवटचे जे 3-4 वर्ष जे काम झालं, या वेगाने रेल्वेमध्ये भारताच्या इतिहासामध्ये कुठेच झालं नसेल. मला कुठल्याही राजकारणाविषयी बोलायचं नाही आहे, पण मी एवढंच म्हणेल, 1, 2, 3.
नेत्यांनी यासाठी कंबर कसली आणि कुठेतरी हा प्रवास बीडकरांसाठी पुढे नेला. काय सांगाल त्या नेत्यांबद्दल, त्या आंदोलकांना?
त्यांनी खरंच खूप चांगले प्रयत्न केलेत आणि आज बीडकरांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि सर्वांना खूप आनंद होत आहे.
फॅमिली घेऊन आलाय?
हो, सर्वजण आम्ही फॅमिलीने आज प्रवास करणार आहोत बीडमधून.
प्रवासी म्हणून हा आनंदाचा दिवस आहे आणि खऱ्या अर्थाने आपण रेल्वेमध्ये आहेत, पण बीडवासियांना असं पण आज भरोसा पटत नाही की आपण बीडमध्ये रेल्वेमध्येच आहेत, असं खऱ्या पद्धतीने वाटत नाही.
महाराष्ट्र न्यूज. मी सध्या बीड रेल्वे स्थानकावरती आहे आणि रेल्वेमध्ये आहे. माझ्यासोबत प्रवासी आहेत, जाणून घेऊया काय भावना त्यांच्या आहेत. आणि गेले 9 दशके या रेल्वेला यायला लागली. स्वर्गीय केसर काकू क्षीरसागर पासून ते आत्ताचे खासदारापर्यंत हा प्रवास गेला. खरं तर काय सांगाल, आज तो कुठेतरी जातो?
बजरंग बाप्पाचे खासदार आहेत आत्ताचे, यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माझा बीडच्या रेल्वेशी कसलाही संबंध नाही. तर याच्यामध्ये हे बजरंग बाप्पा जे आहेत यांचा हे रेल्वेमध्ये कसलाही संबंध नाही. आणि त्यांना ज्यावेळेस मीडियाने प्रश्न विचारला की बजरंग बाप्पा, या रेल्वे स्टेशनचे जे गुत्तेदार आणि जे गुत्तेदार आहेत हे कोण आहेत, तर बजरंग बाप्पांनी स्वतः कबुली दिली की मला कसल्या पद्धतीने बीड नगर अहिल्यानगर रेल्वेचा म्हणजे रेल्वेबद्दल मला काही माहीत नाही आणि बजरंग बाप्पांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हे श्रेय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं पहिलं स्वप्न होतं की बीडला रेल्वे यावं, ते खऱ्या अर्थाने आज बीडवासियांना आनंदाचा दिवस आहे 17 सप्टेंबर. दुसरा याच्यामध्ये श्रेय त्यांच्या कन्या स्वर्गीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे साहेब आणि दबंग खासदार प्रीतमताई मुंडे साहेब. प्रीतमताईंनी वारंवार याचा पाठपुरावा केला आणि ही रेल्वे आज खऱ्या अर्थाने त्यांनी आणली असं आम्ही ठामपणे सांगतो. आणि ह्या रेल्वे स्थानकाला स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे नाव देण्यात यावे, हे आमची बीडवासियांची सर्वसामान्य जनतेची लोकांची मागणी आहे.
कुठेतरी 9 दशकं गेले आणि आता रेल्वे आले.
या 9 दशके गेले, याच्यामध्ये स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे खऱ्या अर्थाने सत्तेत आले आणि फक्त 14 दिवस त्यांना हा सत्तेचा वापर करता आला. त्यानंतर दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर बीड जिल्हा हा म्हणजे ज्या पद्धतीने उन्हात पडला आणि आपल्या बीड जिल्ह्यावरती एक 25 वर्ष आपण विकासापासून मागे गेलो. पण त्याच्यानंतर प्रीतमताईंनी आणि पंकजताईंनी मोठ्या पद्धतीने ती धुरा आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा पुढे चालवला. आणि आज खऱ्या अर्थाने प्रीतमताई आणि पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली ही बीडला रेल्वे आज आली. 17 सप्टेंबर हा सुवर्ण दिवस आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस.
काय भावना असेल तुमची?
प्रवासी म्हणून हा आनंदाचा दिवस आहे आणि खऱ्या अर्थाने आपण रेल्वेमध्ये आहेत, पण बीडवासियांना असं पण आज भरोसा पटत नाही की आपण बीडमध्ये रेल्वेमध्येच आहेत असं खऱ्या पद्धतीने वाटत नाही. पण खऱ्या अर्थाने ही रेल्वे आज बीडवासियांसाठी आनंदाचा क्षण आहे.
नक्कीच. काय सांगाल बाबा, किती पिढी आहे तुमची रेल्वे?
हो, मी तुम्हाला सांगतो, मी मुंबईवरून इथे आलोय. मी मुंबईवरून नगरला आलो, नगरवरून इथे बस स्टँडवर आलो, बस स्टँडवरून इथे आलो हे खास उद्घाटनासाठी. आणि उशीर जरी झाला असेल तर शेवटचे जे 3-4 वर्ष जे काम झालं या वेगाने रेल्वेमध्ये भारताच्या इतिहासामध्ये कुठेच झालं नसेल. मला कुठल्याही राजकारणाविषयी बोलायचं नाही आहे, पण मी एवढंच म्हणेल, 1 2 3 4 बीड रेल्वे जिंदाबाद.
नक्कीच. मुख्यमंत्र्यांना काय सांगणार आहे?
मुख्यमंत्र्यांनी खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी आणि त्यातल्या म्हणजे अजितदादा पवार यांनी जे म्हणजे जो यांनी म्हणजे काय म्हणतात ना, याच्यात लक्ष घालून ही पूर्णत्वास येऊन बीडवासियांना जी ही काही म्हणजे ही भेट दिलेली आहे ही अतिशय अपूर्व भेट आहे.
खरं तर तुमच्या वडिलांनी स्वप्न पाहिलं, आज तुमची मुलं या स्वप्नात सत्तेत येताना पाहायला मिळतात.
अशासारखी भेट मिळू शकत मी तर भारतातल्या प्रत्येक रेल्वेचं स्वप्न बघतो आणि त्या पूर्ण व्हाव्या. जिथे जिथे भारतामध्ये रेल्वे पूर्ण होतात तिथे तिथे मी पहिल्या दिवशी जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे मी इथे आलेलो आहे. अशा प्रकारे सर्व भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रेल्वेचं नेटवर्क वाढावं आणि प्रवाशांची सोय व्हावी ही माझी इच्छा आहे.
आज 9 दशकं गेले या रेल्वेसाठी, आज तुम्ही प्रवास करताय रेल्वे, काय भावना?
खूप आनंद होतोय. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त बीडवासियांना हे एक म्हणजे हेच मिळालेलं आहे आणि सगळ्यांनाच खूप आनंद झाला की आज सर्वजण इथून पुढे रेल्वेने प्रवास करू शकतील आणि खूप दिवसाचं बीडकरांचं स्वप्न पूर्ण होतंय.
कितीतरी नेत्यांनी यासाठी कंबर कसली आणि कुठेतरी हा प्रवास बीडकरांसाठी पुढे नेला, काय सांगाल त्या नेत्यांबद्दल, त्या आंदोलकांबद्दल?
त्यांनी खरंच खूप चांगले प्रयत्न केलेत आणि आज बीडकरांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे आणि सर्वांना खूप आनंद होत आहे या गोष्टी.
फॅमिली घेऊन आलाय सर.
हो, सर्वजण आम्ही फॅमिलीने आज प्रवास करणार आहोत बीडमधून.
या सर्व भावना आहेत. खरं तर गेले कित्येक वर्षाचा हा संघर्ष आज कुठेतरी यांच्या पिढींना पाहायला भेटतोय. गेल्या 3 पिढ्यांनी हा संघर्ष केला तो आज कुठेतरी पाहायला मिळतो. PRESS MAHARASHTRAसाठी मी ओमकार शेंबडे थांबतो.